हॅलो फ्रेंड्स, आपण staff nurse अधिपरिचारिका G N M A N M याकरिता जर फॉर्म भरला असेल तर आजपासून आपण जी व्हिडिओ सिरीज घेऊन आलो आहोत त्यामध्ये आपण जास्तीत जास्त प्रश्न कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला ॲनाटॉमी फिजिओलॉजी या टॉपिकवर प्रश्न बघायचे आहेत. हे सर्व प्रश्न तुम्हाला मराठी भाषेत आपण उपलब्ध करून देत आहोत. व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात पहिला प्रश्न आहे, मानवी शरीरातील सर्वात मोठा अवयव कोणता आहे? यकृत, मेंदू, त्वचा की फुफ्फुसे? तर याचं जे राईट आन्सर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक सी, त्वचा. पुढील प्रश्न, हृदयाला रक्तपुरवठा करणाऱ्या रक्तवाहिन्यांना काय म्हणतात? आपण व्हिडिओ पॉज करायचा, स्वतः प्रश्न वाचायचा आणि त्यानंतर खाली कमेंट करायचा आहे. तर हृदयाला रक्तपुरवठा करणाऱ्या रक्तवाहिन्यांना कोरोनरी आर्टरी असे म्हणतात. पुढील प्रश्न, मानवाच्या शरीरात एकूण किती हाडं असतात? तर याचं राईट आन्सर आहे एकूण दोनशे सहा हाडे असतात. पुढील प्रश्न, रक्ताचे पी एच मूल्य किती? विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला जर मॉक सराव करायचा असेल तर स्वतः काय करायचं आहे, ऑप्शन रीड करायचे, व्हिडिओ पॉज करायचा आणि खाली कमेंट करायचं आहे. तर रक्ताचे पी एच व्हॅल्यू ही आहे ऑप्शन क्रमांक बी सात पॉईंट चार इतकी. पुढील प्रश्न, मनुष्याच्या शरीरातील सर्वात मोठी अंतस्रावी ग्रंथी कोणती आहे? थायरॉ थायरॉइड, पिच्युटरी, ॲड्रिनल की पॅनक्रियाज? तर याचा राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, थायरॉइड. पुढील प्रश्न, कोणता अवयव इन्सुलिन तयार करतो? राईट आन्सर आहे पॅनक्रियाज. पुढील प्रश्न, मेंदूच्या संरचनेमध्ये कोणता भाग समतोल राखतो? राईट आन्सर आहे बी, सेरिबेलम. पुढील प्रश्न, हृदयात एकूण किती वॉल्स असतात? तर हृदयात एकूण चार वॉल्स आहेत. पुढील प्रश्न, कोणता पेशी अवयव ऊर्जेचे उत्पादन करतो? राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, मायटोकॉन्ड्रिया. पुढील प्रश्न, श्वसन यंत्रणेतील प्राथमिक अवयव कोणता आहे? हृदय, मूत्रपिंड, मेंदू की फुफ्फुसे? तर राईट आन्सर आहे फुफ्फुसे. तर विद्यार्थी मित्रांनो, staff nurse अधिपरिचारिका याकरता विद्यार्थी मित्रांनो खूप साऱ्या महानगरपालिकेमध्ये भरती येत आहे. अजून डी एम आरची भरती तर यायची आहे. सध्या कल्याण डोंबिवली, ठाणे आणि मीरा भाईंदर या ठिकाणी तुम्हाला फॉर्म भरला नसेल तर तुम्ही मीरा भाईंदरमध्ये फॉर्म भरू शकता, ठाणेमध्ये देखील फॉर्म भरू शकता. तर त्यांचा जो सिलेबस आहे तो कॉमन सिलेबस असतो. डिटेल आपल्या स्क्रीनवर दिलेत. हे जे पंधरा टॉपिक आहेत त्यावर तुम्हाला इंग्लिश आणि मराठीमध्ये मटेरियल आपण उपलब्ध करून देत आहोत. सोबत पंचवीसशे प्लस प्रश्न आणि पन्नास प्लस Online Test तुम्हाला भेटत आहेत. प्राईज आहे दोनशे नव्याण्णव. याकरता तुम्ही Application download करायचं आहे. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली, DnyanVandana Educator, ती लिंक त्या लिंक थ्रू हा कोर्स तुम्ही परचेस करू शकता. staff nurse अधिपरिचारिका पंचवीसशे प्लस प्रश्न, पन्नास प्लस Online Test. आपल्याला जर अजून प्रश्न आपण तयार केले तर ते आणि सोबत Online Test यामध्ये ॲड करण्यात येईल. व्हॅलिडिटी असणार आहेत एक वर्षाची, तर तुम्ही आवर्जून परचेस करा, तुम्हाला नक्की याचा फायदा होईल.
तसेच परीक्षेत फक्त टेक्निकल सिलेबस नसतो, बाकीचाही सिलेबस असतो. सपोज तुम्ही आता कल्याण डोंबिवली, ठाणे महानगरपालिका किंवा मीरा भाईंदर किंवा येणाऱ्या परीक्षेसाठी जर फॉर्म भरला असेल तर त्यामध्ये महाराष्ट्र म्युनिसिपल ॲक्ट यावर देखील प्रश्न विचारले जातात. माहिती अधिकार व लोकसेवा हक्क अधिनियम यावर देखील प्रश्न विचारले जातात. ते देखील आपण जो नॉन टेक्निकल पार्ट आहे त्यामध्ये कव्हर केले. त्यानंतर मराठी, इंग्लिश, सामान्य बुद्धिमत्ता सोबत पर्यावरण समस्या, वारसास्थळे, पर्यटन, ऊर्जा संवर्धन यावर आपल्याकडे विद्यार्थी मित्रांनो एकोणीस हजार प्लस प्रश्न आहेत, तीनशे प्लस Online Test आहेत, प्राईज आहे चारशे नव्याण्णव. हा देखील कोर्स तुम्ही Application download करून परचेस करू शकता, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो आवर्जून परचेस करा, नक्की तुम्हाला परीक्षेत फायदा होईल. जर आपल्याला फक्त महाराष्ट्र महानगरपालिका अधिनियम, माहितीचा अधिकार आणि महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम पाहिजे असेल ते देखील आपण घेऊ शकता. Application download केल्यानंतर तुम्हाला सर्व कोर्सेस त्या ठिकाणी ओपन झालेले दिसेल. फक्त Online Test पाहिजे असेल तर Online Test देखील आपण या ठिकाणी घेऊ शकता. अधिकच्या माहितीसाठी तुम्ही त्र्याण्णव छप्पन्न पंचवीस साठ चौतीस यावर व्हॉट्सअप करायचं आहे. यानंतर पुढील प्रश्न, रक्तातील कोणता घटक जखम बरी होण्यास मदत करतो? राईट आन्सर आहे सी प्लेटलेट्स. पुढील प्रश्न, हृदयाच्या डाव्या बाजूने कोणता रक्तवाहिनी रक्त फुफ्फुसांकडे नेतो? कोणती रक्तवाहिनी? योग्य उत्तर आहे पल्मोनरी आर्टरी म्हणजेच ऑप्शन बी. पुढील प्रश्न बघण्यापूर्वी रिक्वेस्ट आहे, व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक करा. तुम्ही लाईक केलं तर आम्हालाही मोटिवेशन भेटत असतं की असं कंटेंट आपणापर्यंत पोहोचवलं पाहिजे. तर एक लाईक करायचं आहे आणि ज्यांना शक्य असेल ते खाली thank you comment करू शकता. श्वास घेताना डायफ्रॅम काय करतो? तो जो डायफ्रॅम असतो तो संकुचित होतो म्हणजे कॉन्ट्रॅक्ट होतो. पुढील प्रश्न, पचनक्रियेत मुख्य भूमिका बजावणारा अवयव कोणता आहे? तर पचनक्रियेमध्ये जो भूमिका बजावणारा मुख्य अवयव आहे तो आहे आतडे. पुढील प्रश्न, मानवी शरीरात रक्ताची निर्मिती मुख्यतः कुठे होते? तर ती होते अस्थिमज्जेत. पुढील प्रश्न, थायरॉइड ग्रंथी कोणता हार्मोन तयार करते? तर थायरॉइड ग्रंथी थायरॉक्झिन हा हार्मोन तयार करते. पुढील प्रश्न, कानातील संतुलन राखणारा भाग कोणता आहे? तर कानातील संतुलन राखणारा जो भाग आहे तो आहे सेमी सर्क्युलर कॅनॉल्स. पुढील प्रश्न, यकृत कोणत्या प्रकारचे पचन सहाय्यक स्राव तयार करते? तर यकृत कोणत्या प्रकारचे करते? तर ऑप्शन बी पित्त. पुढील प्रश्न, शरीरातून मूत्र बाहेर टाकण्याची प्रक्रिया याला काय म्हणतात? तर याला विद्यार्थी मित्रांनो ऑप्शन डी युरिनेशन असे म्हटले जाते. आणि विद्यार्थी मित्रांनो आपण स्वतः व्हिडिओला पॉज करायचा आणि खाली प्रश्नाचं उत्तर देण्याचा प्रयत्न करायचा आहे. पुढील प्रश्न, अन्ननलिकेचे दुसरं नाव काय?
तर अन्ननलिकेचं दुसरं जे नाव आहे ते आहे इसोफॅगस. पुढील प्रश्न, मेंदू व मज्जारज्जू यांचा एकत्रित भाग काय म्हणतात? तर मेंदू व मज्जारज्जू यांच्या एकत्रित भागाला ऑप्शन क्रमांक ए केंद्रीय मज्जासंस्था असे म्हणतात. शरीरातील सर्वात मोठं हाड कोणतं आहे? तर ते आहे फेमर. पुढील प्रश्न, मूत्रपिंडाचा कार्यात्मक घटक कोणता आहे? तर तो आहे ऑप्शन क्रमांक बी नेफ्रॉन. आणि लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, आपण जर स्टाफ नर्ससाठी तयारी करत आहात, बरोबर, तर या ठिकाणी जे पंचवीसशे प्लस प्रश्न तयार केले आहेत ते तुम्हाला दोन्ही भाषेत तर भेटणार आहे, सोबत पन्नास प्लस Online Test आहेत त्या तुम्ही देऊ शकता. सुरुवातीला पंचवीसशे प्लस प्रश्न topic wise P D F आहे त्या रीड करून घ्यायच्या. त्यानंतर ज्या Online Test आहेत त्या तुम्ही ट्राय करायच्या. डेली बेसिसवर दोन ते तीन Online Test सॉल्व्ह करा. ह्या ज्या Online Test आहेत याला मल्टिपल अटेम्प्ट आहेत, म्हणजे तुम्ही कितीही वेळेस त्या टेस्ट देऊ शकता. ज्याचा फायदा काय होईल, सपोज तुम्ही आता एका परीक्षेसाठी तयारी करतायत, काही दिवसांनी दुसऱ्या परीक्षेसाठी जर तयारी करायला गेलात तर परत एकदा तुम्ही त्या Online Test देऊ शकता, परत ते पी डी एफ वाचू शकता. कारण की परीक्षेत लक्षात घ्या, जास्तीत जास्त प्रश्न वाचण्यापेक्षा एक निवडक साठा आपल्याकडे जर असेल आणि त्याचं जर वारंवार रिव्हिजन केलं तर तो टॉपिक तुमचा चांगल्या पद्धतीने तयार होईल. हा तर झाला टेक्निकल, आणि नॉन टेक्निकलचं जे मटेरियल आपण तयार केलं आहे त्यात देखील तुम्हाला तीनशे प्लस Online Test भेटत आहेत. म्हणजे फायदा काय होईल याचा, तर तुम्ही ऑनलाईन टेस्टचा जर सराव केला तर परीक्षेत तुम्ही गेल्यानंतर त्या ठिकाणी तुमची तारांबळ उडणार नाही. तर ऑनलाईन कसं द्यायचं किंवा काय, टायमर आहे, मल्टिपल अटेम्प्ट आहेत आणि विद्यार्थी मित्रांनो टेस्ट सबमिट केल्यानंतर तुम्हाला सोल्युशन देखील बघायला भेटणार आहेत. तर नक्की तुम्ही विद्यार्थी मित्रांनो हे जे दोन्ही कोर्स आहेत ते परचेस करू शकता. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण प्रोव्हाइड केले आहे. यानंतर पुढील प्रश्न आहे, मूत्रपिंडाचा कार्यात्मक घटक कोणता आहे? तर तो आहे नेफ्रॉन. पुढील प्रश्न, रक्तातील कोणता घटक रोगप्रतिकारक कार्य करतो? तर कोणता घटक करतो? राईट आन्सर आहे डब्ल्यू बी सी. पुढील प्रश्न, शरीरातील कोणत्या ग्रंथीत ॲड्रेनालिन तयार होते? योग्य उत्तर आहे ऑप्शन सी ॲड्रेनल ग्रंथी. पुढील प्रश्न, हृदय दर मिनिटास किती वेळा ठोके देते? साठ ते शंभर वेळा. पुढील प्रश्न, डोळ्याला रंग जाणवण्यास कोणत्या पेशी जबाबदार असतात? तर याचं राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी कोन्स. पुढील प्रश्न, फुफ्फुसांमध्ये वायूंची देवाणघेवाण कोणत्या ठिकाणी होते? तर राईट आन्सर आहे ऑप्शन बी ओली ओली या ठिकाणी. पुढील प्रश्न, कशामुळे रक्तात ऑक्सिजन वाहतो? राईट आन्सर आहे हिमोग्लोबिनमुळे. पुढील प्रश्न, पचन प्रक्रियेमध्ये लाळेचा उपयोग काय असतो? तर पचन क्रियेमध्ये लाळेचा उपयोग असतो स्टार्च पचन करणे. पुढील प्रश्न, पचन क्रियेसाठी आवश्यक असलेले अम्ल कुठे स्रावित होते?
योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, जठर. आणि विद्यार्थी मित्रांनो, जर आपल्याला डेली बेसिसवर करंट अफेअरची प्रॅक्टिस करायची असेल तर आपलं नवीन यूट्यूब चॅनल आहे daily current affairs shorts, त्याला तुम्ही सबस्क्राईब करून घ्या, ज्यावर आपण डेली दोन यूट्यूबचे रील अपलोड करत असतो. डेलीचा दहा प्रश्नांचा सराव तुमचा त्या ठिकाणाहून होणार आहे. तसेच आपली जो व्हॉट्सअप ग्रुप आहे महानगरपालिका, त्याला देखील Join करून घ्या, ज्यावर आपण एक्झामचे अपडेट आणि एक्झामचे मटेरियल शेअर करत असतो. यानंतर पुढील प्रश्न, कोणत्या अवयवाचा मुख्य कार्य अपचन आहे? राईट आन्सर आहे मूत्रपिंड. पुढील प्रश्न, कसदार आवाज निर्माण करण्यासाठी कोणता भाग उपयोगी आहे? तर तो आहे लॅरिंग्स. पुढील प्रश्न, मेंदूतील बुद्धिमत्ता व विचारशक्ती कोणत्या भागाशी संबंधित आहे? तर ती आहे ऑप्शन क्रमांक ए, सेरिब्रम. यानंतर पुढील प्रश्न बघूयात, हाडांच्या सांध्यामधील ग्रीससारखा द्रव्य काय असतो? तर तो आहे सायनोव्हियल द्रव. पुढील प्रश्न, श्वासोच्छ्वास नियंत्रण कोणत्या भागाद्वारे होते? तर ते होते मेडुला ऑब्लोंगेटा या भागाद्वारे. पुढील प्रश्न, स्नायूंना ऊर्जा पुरवणारा प्रमुख स्रोत कोणता आहे? तर तो आहे ऑप्शन क्रमांक बी, ए टी पी. पुढील प्रश्न, कावीळ आजार कोणत्या अवयवाशी संबंधित आहे? तर तो आहे यकृत. पुढील प्रश्न, ज्या पेशी स्वतः विभाजित होत नाहीत त्या कोणत्या? तर ते आहेत मज्जातंतू. पुढील प्रश्न, हृदयात ऑक्सिजनयुक्त रक्त मिळवणारी रक्तवाहिनी कोणती? तर ती आहे पल्मोनरी व्हेन. पुढील प्रश्न, शरीराच्या कोणत्या भागात लसिका ग्रंथी आढळतात? तर ते आढळतात त्वचेखाली. पुढील प्रश्न बघायचा आहे, त्यापूर्वी छोटीशी रिक्वेस्ट, व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक करा आणि चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. पुढील प्रश्न, रक्तदाब नियंत्रित करणारा हार्मोन कोणता? तर तो आहे ॲल्डोस्टेरॉन. पुढील प्रश्न, रक्तातील युरिया कोण तयार करतो? तर तो आहे यकृत. पुढील प्रश्न, आतड्यांतील पोषण द्रव्यांचे शोषण कोठे होते? तर ते होते लघु आतड्यांमध्ये. पुढील प्रश्न, कोणत्या पेशी प्रतिजैविके तयार करतात? तर ते आहेत प्लाझ्मा पेशी. पुढील प्रश्न, हाडांचे स्नायूंशी जुळणारे भाग कोणते? तर ते आहे टेंडन, म्हणजेच ऑप्शन बी. पुढील प्रश्न, किडनीतील फिल्ट्रेशन यंत्रणा काय म्हणतात? तर त्याला म्हणतात ग्लोमेरुलस. पुढील प्रश्न, रक्तातील द्रव भागास काय म्हणतात? तर त्याला प्लाझ्मा असे म्हटले जाते. पुढील प्रश्न, हृदयात रक्त शिरा आणि धमनी यामधील फरक काय आहे? तर धमनी दूर नेतात तर शिरा हृदयाकडे नेतात. पुढील प्रश्न, दृष्टीसाठी महत्त्वाचा जीवनसत्व कोणता आहे? तर तो आहे जीवनसत्व ए.
तर विद्यार्थी मित्रांनो, या टॉपिकवर जर अजून तुम्हाला प्रश्न हवे असेल तर आपण खाली कमेंट करायचे आहे. डेली बेसिसवर आपण असेच व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येणार आहोत. आजच्या व्हिडिओचा टार्गेट आहे थाउजंड प्लस लाईक, तर नक्की व्हिडिओला लाईक करा. आपले जेवढेही ग्रुप असेल त्यांपर्यंत नक्की शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. हा जो स्टाफ नर्सचा आपण जर कोर्स तयार केला आहे, पंचवीसशे प्लस प्रश्न, पन्नास प्लस Online Test, price आहे दोनशे नव्याण्णव. डाउनलोड करायचं आहे DnyanVandana Educator app आणि त्यामध्ये कोर्स टॅबमध्ये जाऊन आपण हा कोर्स परचेस करायचा आहे. जर आपल्याला ॲप्लिकेशन थ्रू नस नको हवा नको आहे आणि आपल्याला फक्त व्हॉट्सअपला पी डी एफ फाईल हवी असेल तर तुम्ही त्र्याण्णव छप्पन्न पंचवीस साठ चौतीस यावर व्हॉट्सअप करू शकता. सोबत Online Test द्या किंवा महानगरपालिका भरती हे जो कंप्लीट Non technical package आहे हे देखील आपण परचेस करू शकता. दोन्ही कोर्स तुम्ही ॲप्लिकेशन थ्रू परचेस करा, कारण की त्यामध्ये तुम्हाला Online Test बघायला भेटेल. Thank you. आणि जे नवीन यूट्यूब चॅनल आहे त्याला Join करा, व्हॉट्सअपचा ग्रुप आहे त्याला देखील Join करायचा आहे.